कवठेमहांकाळ तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त परिसराची आज संदीप आबा गिड्डे पाटील यांनी पाहणी केली. या दौऱ्यात त्यांनी हिंगणगाव येथील हेरवाड दिघंची राज्यमार्गावरील क्षतिग्रस्त पुलाचीही तपासणी केली. यावेळी परिसरातील नागरिक तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता श्री लावंड यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. सदर पुलावरील पाणी ओसरल्यानंतर तातडीने पूल दुरुस्तीची कामे करून घ्यावीत, अशी सूचना संदीप गिड्डे पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. याशिवाय या ठिकाणी नव्या पुलासाठी कार्यारंभ आदेश आधीच काढण्यात आला असून नदीचे पाणी कमी होताच मा पालकमंत्री महोदयांच्या हस्ते भूमिपूजन होऊन नव्या पुलाचे काम सुरू होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. याप्रसंगी संदीप गिड्डे पाटील यांनी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याशीही चर्चा करून सद्यस्थितीची सविस्तर माहिती दिली. यावेळी भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य माननीय मिलिंद बापू कोरे, भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य गजानन कांबळे, भाजप तालुका उपाध्यक्ष माननीय राकेश भैया कोळेकर, भाजपा तालुका उपाध्यक्ष कुमार जाधव, भाजप तालुका सरचिटणीस रवी गाडवे, विठुरायाचीवाडीचे उपसरपंच धनाजी माळी, भाजप किसान मोर्चा तालुकाध्यक्ष शशिकांत पवार, ॲडव्होकेट विजय शेजाळ, अग्रणी विकास सोसायटीचे माननीय चेअरमन विक्रम कोळेकर, युवा नेते ओंकार पाटील, युवराज कोठावळे, मनोज देसाई, पंकज पाटील चिंचणी, विशाल गिड्डे, दत्तात्रय पवार, कुची ग्रामपंचायत सदस्य वैभव सरवदे, गजानन चौगुले, अभय माने, प्रसाद जाधव आदी उपस्थित होते. sangli जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.